मित्र हो, आपण ही लावगण केली केळीची. 7 बाय 5, त्याच्यामध्ये आंतरपीक घेतलं आहे सोयाबीन. हे एक महिना झाला जवळपास. एक खताचा डोस झाला केळीला. सोयाबीन आहे. हे असे काय काय खराब झालेत गड्डे. भिजलं इकडं रान, त्याच्यामुळे इकून जाऊत आपण. ते बी लावले तिकडं पलीकडच्या साईडला मूग पेरला आहे. एक तास मुगाचं, एक तास सोयाबीनचं. ते बी दाखवतो तुम्हाला. हे विद्यापीठाचं बेन आहे. गड्डा लावला विद्यापीठाचा. आपले वडगावचे प्रतिष्ठित शेतकरी, शेतीनिष्ठ शेतकरी बालासाहेब गाडेकर यांच्या इथून आणलेला आहे गड्डा आहे. त्यांनी लावलं होतं. त्यांची नंबर एक असते शेती बालासाहेब गाडेकरची. हे आपला आखाडा आहे. विहिरीला मोटर लावली होती आज, पाणी खोल गेलं विहिरीचं. मग हे आमचा डिगा. येतो येतो, एक मिनिट. हे जोड बैलाची ही गाय, लाल खंदारी.
हे आंब्याचं झाड, हे आंब्याचं झाड, ते तिकडे एक आंब्याचं झाड. हे याच्यामध्ये सोयाबीन, हे वऱ्यानं मुळून पडले आंब्याचं झाड. हे सोयाबीन, याच्यात मूग, सोयाबीन हे जरा दाट झाले. दाट झाल्यामुळं केळीला समजा तितका हवा लागत नाही केळीला. तर या याच्यामध्ये आपण सोयाबीन पेरलेलं आहे, ते याला हवा लागल्यामुळं हे झाडं मोठाले आहेत या याच्यात. आणि याच्यामध्ये सोयाबीन आणि मूग हे दाट झाल्यामुळं केळी बी बरे आहेत, पण या दाटवा झाला सगळा. हे जोपर्यंत आता सोयाबीन निघत नाही तोपर्यंत हे केळी सुधरत नाही ते. हे मूग, सोयाबीन, मूग अशा प्रकारे शेत आहे आपलं. हे आमचं बाबा नियोजन करतात शेताचं, बाबाच पाहतात सगळं.